कोकण ग्रामविकास मंडळाच्या वतीने भाजप नगरसेवक सीताराम राणे यांच्या पुढाकारातून ठाण्यात सुरू असलेल्या भव्य मालवणी महोत्सवात खाद्यसंस्कृतीच्या सुगंधासोबत साहित्य संस्कृतीचाही दरवळ अनुभवायला मिळाला आहे. मालवणी महोत्सवात लेखिका संध्या सामंत सावंत यांच्या छोट्यांच्या मोठ्या विश्वात चला जाऊया या बालसाहित्य कृतीचे प्रकाशन पार पडले. बालसाहित्यिका डॉक्टर सुमन नवलकर आणि नगरसेवक सीताराम राणे यांच्या शुभहस्ते या पुस्तकाचं अनावरण करण्यात आलं आहे. ठाण्याच्या शिवाईनगर उन्नती गार्डन मैदानामध्ये स्वर्गीय अजितदादा पवार महोत्सव नगरीमध्ये मालवणी महोत्सव सुरू आहे. दररोज खवय्यांसह रसिक आणि भाविकांची सांस्कृतिक भूक भागवली जात आहे. यंदा प्रथमच उभारलेल्या स्वर्गीय मंगेश पाडगावकर कलादालनामध्ये साहित्य संमेलनाचं आयोजन करण्यात आलं आहे. छोट्यांच्या मोठ्या विश्वात चला जाऊया या बालसाहित्य कृतीचं प्रकाशन संपन्न झालंय. या प्रसंगी व्यासपीठावरती साहित्यिका प्रज्ञा पंडित, बालसाहित्यप्रेमी राजेंद्र गोसावी, प्राचार्य संतोष राणे, हेमंत पात्रे, समाजसेवक संतोष राणे, मनीष वाघ, अनेक नवोदित कवी उपस्थित होते. पुस्तकांचा आढावा घेत बालसाहित्यिका डॉक्टर सुमन नवलकर आणि पुस्तकातील प्रत्येक कथेच्या प्रारंभी केलेले निसर्गवर्णन विशेष उल्लेखनीय असल्याचं सांगितलंय. निसर्गाच्या जितके जवळ जाल तितके त्यांच्याशी एकरूप व्हाल. प्राणी पक्ष्यांचे विश्व निसर्गाशी घट्ट निगडीत आहे. त्यामुळे निसर्गाचे संवर्धन आणि जपणूक करणं आपली जबाबदारी आहे, असं त्यांनी सांगितलंय. आजकाल मेट्रो मोनो प्रकल्पाच्या नावाखाली होणाऱ्या बेसुमार वृक्षतोडीविरोधात आवाज उठवणे एक प्रकारचं धाडस या माध्यमातून लेखिकेने दाखवलं आहे. तेव्हा अशा पुस्तकातून प्रेरणा घेऊन सर्वांनीच पर्यावरण रक्षणासाठी पुढाकार घेण्याचं आवाहन त्यांनी केलं.
या मालवणी महोत्सवामध्ये गेली पंधरा ते वीस वर्ष आपण काव्य संमेलन आयोजित करतो. या काव्य संमेलनामध्ये नवीन जे कवी आहेत त्यांना संधी देतो, व्यासपीठ उपलब्ध करून देतो आणि त्यांची चांगल्या प्रकारे काव्याला आपण माझी आई कैलासवासी यमुनाबाई बाजी राणे नावाने आपण पुरस्कारही देतो. यावर्षी त्याच्यामध्ये एक विषय आपण ॲड केला आहे की या काव्य संमेलनाबरोबर छोटेखानी साहित्य संमेलन सुद्धा आपण या मालवणी महोत्सवात ठेवतोय. वेगवेगळ्या साहित्यिक आहेत, आपल्या परिसरात आहेत, ठाण्यामध्ये आहेत, त्यांची एक इच्छा होती की त्यांना सुद्धा व्यासपीठ उपलब्ध करून द्यावं आणि त्यामुळे यावर्षी कवी संमेलनाबरोबर किंवा काव्य संमेलनाबरोबर साहित्य संमेलन सुद्धा आपण छोटेखानी आयोजित करतोय. त्याचं काव्य संमेलन आज झालं, उद्या साहित्य संमेलन आणि बक्षीस वितरण समारंभ उद्या आहे.
सर, नव कवी आणि नवलेखक यांना प्रोत्साहन मिळणार?
शंभर टक्के या काव्य संमेलन असेल किंवा काव्य स्पर्धा असतील याच्या सगळ्या नव नवीन कवींनाच आपण संधी देतो. जे पारंपरिक जुने आहेत त्यांना नाही, पण नवीन हे कलाकार घडावेत, कवी घडावेत, काव्यवाचक घडावेत या दृष्टिकोनातून नवीन कवींचाच आपण विचार करतो आणि त्यांनाच पुरस्कार दिला जातो.
सर, रीलचा तुम्ही आज नवीन एक एक स्पर्धा ठेवलेली आहे, काय सांगाल त्याबद्दल?
यावेळी असं सुचले कल्पना की बरेच जण रील दरवर्षी बनवतात, तर यावर्षी आपण या रील बनवण्याची एक स्पर्धा का ठेवू नये आणि त्याप्रमाणे आपण या मालवणी महोत्सवामध्ये रीलची स्पर्धा आयोजन स्पर्धेचं आपण आयोजन केलं. त्यांना बक्षीस आपण वीस हजार, पंधरा हजार, पाच हजार अशी बक्षीसं पण देतोय. तुम्हाला आश्चर्य वाटेल की जवळजवळ चाळीस ते पंचेचाळीस रील बनवणाऱ्या लोकांनी त्याच्यामध्ये स्पर्धेमध्ये सहभाग घेतलाय. कालच एका स्पर्धकाने जे रील बनवलं त्याला नऊशे अठ्ठ्याण्णव के म्हणजे जवळजवळ नऊ लाख अठ्ठ्याण्णव हजार लोकांनी ती रील पाहिली आणि ह्याने इतरांनी जे आहेत ते दोनशे शंभर केच्या खाली नाहीत, म्हणजे लाख दीड लाखाच्या वरतीच सगळे व्ह्युअर्स आहेत. एवढा मोठा प्रतिसाद या रीलच्या माध्यमातून मिळतो. याचं कारण असं आहे की लोक एक दोन मिनिटाची एक दोन मिनिटाची एकाच मिनिटाची क्लिप अगदी सर्वजण पाहतात. ती जर आपण पंधरा मिनिटं दहा मिनिटं बनवली तर पाहत नाही आणि लोकांपर्यंत पोहोचण्याचा एक सध्या या मीडियातला एक चांगला भाग आहे आणि तो लोकांपर्यंत चांगल्या प्रकारे पोहोचतोय. आणि तीच आमची इच्छा आणि भावना होती की हा जो मालवणी महोत्सव आहे तो जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचावा.
अजून काय विशेष प्रोग्राम तुमच्याकडे आता होणार आहे येणाऱ्या दिवसात?
येणाऱ्या दिवसामध्ये आमची डबल बारी जी कोकणातलं कलापैकी एक कला आहे आणि कोकणाचं वैभव आहे ती शनिवारी आहे. या परिसरातल्या महिला भगिनींसाठी आपण दरवर्षी खेळ पैठणीचा असा कार्यक्रम ठेवतो. तो कार्यक्रम दोन दिवसाचा दोन दिवसाचा आहे आणि मुख्य म्हणजे या परिसरातल्या सगळ्या मुलांना, स्थानिक मुलांना व्यासपीठ उपलब्ध व्हावं यासाठी आमचे प्रयत्न असतात आणि त्यांच्यासाठी आम्ही दोन दिवस राखीव ठेवले. या परिसरातली सगळी मुलं त्यांची स्पर्धा असते, ग्रुप डान्स असतील, सोलो डान्स असतील, या सगळ्यांच्या स्पर्धा आपण ठेवतो आणि त्याच्यातून त्यांना बक्षीस देतो.
माझं नाव संध्या सामंत सावंत. मी आज मालवणी जत्रेला आज भेट दिली. म्हणजे खूप ऐकिबात होतं या जत्रेबद्दल की गेली सत्तावीस वर्ष ही जत्रा इथे भरते आणि मी स्वतः तळ कोकणातली असल्यामुळे माझ्यासाठी हे विशेष होतं, कारण आज माझ्या पुस्तकाचं प्रकाशन इथे झालं लेखिका म्हणून. आणि मी हा कथासंग्रह लिहिला आहे. हा बालकथा संग्रह आहे लहान मुलांसाठी, छोट्यांच्या मोठ्या विश्वात चला फिरायला, असं ह्या कथासंग्रहाचं म्हणजे ह्या कथासंग्रहाचं आज प्रकाशन इथे झालंय आणि शारदा प्रकाशनतर्फे ह्या पुस्तकाचं प्रकाशन केलं गेलंय. आणि या प्रकाशनाच्या उद्घाटनासाठी बोलवलं होतं सुमन नवलकर मॅडमना बोलवलं होतं, त्यांच्या हस्ते आणि इतर मान्यवरांच्या हस्ते प्रकाशन झालं.
प्राध्यापिका प्रज्ञा पंडित, लेखिका, समीक्षक, निरूपणकार. मागच्या सत्तावीस वर्षे ठाणे नगरीमध्ये हे मालवणी महोत्सव हा साजरा होत आहे. मागच्या अनेक वर्षांपासून मी स्वतः दरवर्षी या महोत्सवात येते. ठाण्यात अनेक महोत्सव होत असतात, पण त्यातला सगळ्यात आकर्षणाचा बिंदू म्हणजे हा उत्सव आहे.
माझं नाव दीपिका दत्ताराम सुर्वे. मी पण कोकणातली आहे, रत्नागिरी गणपतीपुळ्यातली. आम्ही या मालवणी महोत्सवाला भेट द्यायला आलो आहे. हे इथे येऊन खूप छान वाटत आहे, कारण जे कोकणातले उद्योजक आहेत, छोटे मोठे काय उद्योग करतात, त्यांना एक प्रोत्साहन मिळतं आणि हे पाहून खूपच आनंद होतो आहे.
गेली सत्तावीस वर्ष या मालवणी महोत्सवाचा सुगंध मी अनुभवतो आहे. माननीय सीताराम राणे साहेबांच्या नेतृत्वाखाली गेली सत्तावीस वर्ष हे मालवणी महोत्सव नाही तर सगळं कोकणच इथं अवतरतं. सगळी माणसं इथल्या सगळ्या ज्या संस्कृती आहेत, सगळे जे आपले जुने परंपरा आहेत आणि जेवढं कोकण आपण हृदयामध्ये आपल्या भरून ठेवलेलं आहे, जसं तिकडे गोव्याला तुम्ही गेलात तर माझ्या गोव्याच्या भूमीत गड्या नारळ मधाचे, कडी कपारीमधूनही घट फुटती दुधाचे, तसं माझ्या कोकणाच्या भूमीत हे जे सगळं रसमय वातावरण आहे ते सीताराम राणे साहेबांनी इथे उभं केलेलं आहे.
ही मालवणी महोत्सव दोन हजार सव्वीस सत्तावीस वर्ष अविरतपणे अखंडपणे सीताराम राणेसाहेब या कार्यक्रमाचं आयोजन करतात आणि हा त्यांच्या यशाचा आलेख आहे. एक व्यक्ती आणि एकाच नगरामध्ये शिवाजीनगर नगरमध्ये सत्तावीस वर्ष कंटिन्युअस हा इथं कार्यक्रम होतोय मालवणी महोत्सव, हे अभिमानास्पद कौतुकास्पद गोष्ट आहे. सीताराम राणे साहेबांनी याची त्यांना त्यांच्या स योगदानाबद्दल त्यांना त्यांचं बक्षीस बक्षीस पण इथल्या नागरिकांनी त्यांना दिलेले आहेत, नगरसेवक म्हणून ते निवडून आलेले आहेत. त्याचबरोबर या मालवणी जत्रा उत्सवामध्ये जे आपल्या कोकणातील लोक आहेत, कोकणातील त्या लोकांना जे गावी जाऊन जे काय खाद्यपदार्थ आपल्या आवडीचा जे आपल्या ज्या गावचा जो आस्वाद घ्यायचा असतो खा खाद्यपदार्थाचा, तो त्या नागरिकांना ह्या ठिकाणी एक या ठिकाणी उपलब्ध करून द्यायचं मोठं काम राणेसाहेब या ठिकाणी करतात.
नमस्कार, मी ॲडव्होकेट विलास भास्कर गांगण, शिवाजीनगरमध्ये गेली पस्तीस वर्ष राहत आहे, प्रॅक्टिसिंग ॲडव्होकेट आहे आणि गेली सत्तावीस वर्ष को मालवणी महोत्सव या कार्यक्रमाचं मी अविभाज्य घटक आहे. कारण गेली अनेक वर्ष मी या कार्यक्रमाचं अँकरिंग करत होतो. मी स्वतः कोकणातल्या लांजा तालुक्यातील रत्नागिरी जिल्ह्यातील आहे आणि त्यामुळे इथे आल्यानंतर मला असं भास होतो की इथे कोकणच अवतरलंय की काय. इथे आल्यानंतर आपल्याला कोकणातल्या ज्या वस्तू इतर ठिकाणी तुम्हाला मिळणार नाहीत त्या सगळ्या वस्तू इथे मिळत असतात. उदाहरणार्थ काजूगर असतील, कडकडे लाडू असतील, सुकी मच्छी असेल किंवा सी फूडचा आस्वाद घेण्यासाठी वेगवेगळे हॉटेल्स असतील.
मी भीमराव शिरसाट बोलतोय. आज राणे साहेबांनी जे आज सत्तावीस वर्ष चालवलेलं आहे मालवणी महोत्सव, हा खरा वाखाणण्याजोगा आहे आणि बघण्याजोगा आहे. कारण जी मंडळी गाव गावानिकडे आली नोकरीनिमित्त, त्यांना गावी जाऊ शकत नाही यात्रेनिमित्त किंवा महोत्सवानिमित्त, तर या इथे आल्यानंतर त्यांना संपूर्ण मालवणचं जे काय खाणं पिणं जे काय असेल ते ते सगळं इथे मिळतं आणि ते सुख सुग्रास असतं आणि चविष्ट असतं, असंच मी सांगू शकेल एक वर्तकनगर ठाणे नगर नागरिक म्हणून.